हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwalii चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. तर मी आज आलेली आहे एक नवीन व्लॉग घेऊन. तर आज आहे सॅटर्डे. मी उठून फ्रेश वगैरे झालेलं आहे, कारण की मला अभ्यास करायचा आहे यार. काल रात्री मी एवढी घेऊन बसले, लॅपटॉपच चालत नव्हता ऑफिसचा. मग चालला तर मग ते एवढं सगळं बघून काही सुधरतच नव्हतं की कुठून स्टार्ट करू. प्लस ते खूपच म्हणजे बोलतात ना चेंजेस होत होते. म्हटलं भाई मी अभ्यास करायला रेडी होते, पण अभ्यासच असं तोंड फिरवून घेते की नाही होगा भाई. तर म्हणून मी आज लवकर पण उठली आहे, म्हणजे नऊ वाजता उठले, लवकर नाही पण मी तरी पण या सुट्टी असेल तर मी अशी एकदम आरामात असते. उठून मग लगेच अंघोळीला पण गेले, अंघोळ पण करून घेतली. तर आता मी नाश्ता करते. नाश्त्यालाच आमच्याकडे आहेत डोसे. तर आता ते गरम गरम मी स्वतः स्वतःसाठी बनवते, मग खाते आणि मग लगेच आता किती वाजलेत, हां दहा सव्वा दहापर्यंत लगेच अभ्यासाला बसते. माहीत नाही कसं करणार आहे, पण आज करावं, कारण की उद्यावर ढकललं आणि मग नाही झालं तर बसा बोंबलत. त्याच्यामुळे आजच करूयात आपण. मी आता डोसे आणि टोस्टची चटणी बनवते मम्मी, तर ते खाल्लं. आणि ना ती चटणी त्याच्यामध्ये टोस्ट असतात, थोडंसं तिखट आणि लसूण असतो. जर तुम्हाला त्याची रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करा, मी त्याची रेसिपीचा व्हिडिओ अपलोड करेन. तर ते मी खाल्लं आहे. आणि ती चटणी अशी ना तुम्ही चपाती, डोसे किंवा अशीच आपण तोंडी लावायला वगैरे घेतो ना त्याच्यामध्ये पण खाऊ शकता. हवे असेल तर नक्की कमेंट करा. आणि मी आता कॉफी पिते, कॉफी पिऊन मग आपण अभ्यासाला बसूया. आता वाजलेले आहेत अडीच. मी अकरा वाजता काहीतरी घेतलं थोडंसं वाचायला वगैरे. मग मी थोडंसं चॅट जी पी टीचा यूज करून त्या यूट्यूबच्या व्हिडिओजचा ट्रान्स्क्रिप्ट करून मग त्याची समरी बनवून मग त्याची नोट्स काढत होते. तशी मी खूप लाँग म्हणजे लाँग म्हणजे बेटर दॅन की मी पूर्ण व्हिडिओ बघते आणि मग नोट्स काढते, तरी एक ट्रिक वापरलेली आहे मी. माझे असे ऑलमोस्ट थर्टी फाईव्ह व्हिडिओज झालेले आहेत अडीच तासांमध्ये वगैरे, म्हणजे अकरा ते दोन, बारा, एक, दोन, तीन, साडेतीन तासामध्ये. पण आता असं आहे माझ्या चॅट जी पी टीची लिमिट संपली आहे. आता बाकीचे जे व्हिडिओज आहेत ते मला उद्या करावे लागणार आहे, पण मला बाकी दुसरं पण काम आहे लॅपटॉपवर. आता मला भूक पण लागलेली आहे, त्याच्यामुळे मी आता जेवण करते. जेवणात काय काय ते तुम्हाला दाखवतेच, आणि मग नंतर जेवण वगैरे केल्यानंतर परत आपण लॅपटॉप घेऊयात आणि जे काही आपण ठरवलेलं आहे या वीकेंडला करायचं ते करूयात. आता जरा थोडासा कॉन्फिडन्स वाढला आहे माझा की ॲटलिस्ट मी बघितलं नाही तर माझ्याकडे नोट्स आहेत ज्या मी अशा पटापट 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 वाचू शकते जर कधी गरज पडेल तेव्हा. पण व्हिडिओजच्या नोट्स असणं फार इम्पॉर्टंट आहे. जर कधी कोणी काही विचारलं तर आपण असं ब्लँक नको राहायला, तर ते एक आहेच. आता सध्या जेवते. काहीच आपल्याकडे आज जेवायला आहे मटकीची भाजी, शेंगदाणे चटणी, थोडासा डाळ भात आहे आणि चपाती. तर मी आता जेवण करून घेते. माझं जस्ट जेवण झालं आहे आणि मी आता खाते दही. यार, हे दही एवढं छान लागतं ना, म्हणजे एकतर हे म्हशीच्या दुधाचं असतं आणि त्याला अशी एकदम छान अशी क्रीम क्रीम येते, जे मला फार आवडतं. आणि मला घरचं दही म्हणजे हेच दही खूप आवडतं ओव्हर सगळं अमूलचं दही, मिल्की मिस्ट वगैरे वगैरे सगळं सगळं सोडून घरचं दही फार आवडतं. आणि मी खूप दिवसानंतर आता खाणार आहे. आणि मला असं एकदम दिसतंय तुम्हाला पूर्ण असं भरलेलं लागतं. आता मी हे मस्त खाऊन घेते. जेवण वगैरे केल्यानंतर परत चांगली दोन तासाची झोप घेतली आहे. आता मी उठून फ्रेश वगैरे केले, चेंज वगैरे केले आणि सलग आज तिसरा दिवस मी जिमला ब्लॅक घालून चालली आहे. फर्स्ट डे मी घातलो तिथे सोलचं समथिंग एक कोट आहे. काल मी थोडासा तो कोणता यार फॅब्रिक I don't know, ते एक वेगळ्या कलरचे फॅब्रिक आहे, तर तो पण ब्लॅक घातला होता. आज पण ब्लॅक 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 चालू आहे. आणि असं असतं की तुम्ही जिम जॉईन केली ना, तुमच्याकडे मोस्टली कपडे हे ब्लॅकच असतात, म्हणजे असतात त्यामुळे ब्लॅकच कलेक्शन होतं, कारण कम्फर्टेबल आहे, सी थ्रू नाही आहे, सूट पण करतं. मग मोस्टली तुमच्याकडे ब्लॅकच येतं. ब्लॅक किंवा मी म्हणजे असे डार्क कलरच जिममध्ये पण बघितलं आहे वेअर करताना लोकांना. आणि दुपारी मी प्रचंड जेवण केलं आहे, झोप घेतली आहे. आता मी काहीच खात नाही आहे, फक्त कॉफी घेते. कॉफी पिणार आणि मग जिमला जाईल. आणि आमच्या बिल्डिंगमध्ये पण थोडाफार प्रोग्राम आहे दहीहंडीचा, तर जर मी येईपर्यंत ते झालेलं नसेल तर ते मी तुम्हाला दाखवते. झालं असेल तर मग काहीच नाही करू शकत. मग let's hope की ते लोक तसं पण उशिराच करतात, बट माहीत नाही, कधी कधी लवकर पण करू शकतात. तर बघूयात. गाईज, मी जस्ट आता जिमवरून आले आणि आमच्या खाली दहीहंडीचा कार्यक्रम चालू आहे, तर ते डी जे वगैरे आहेत. तर मी जाऊन थोडा वेळ बघून येते. मी काही रेकॉर्ड वगैरे नाही करणार, कारण की सॉंग्स आहेत, कॉपीराईट्स वगैरेचे खूप चान्सेस असतात. रील्स नाही आहेत आपल्या इंस्टाग्रामच्या की काही पण टाकू शकतो. तर मी सध्या आता खाली जाते, चेंज वगैरे नाही, तसं पण मी चेंज नाही करणार आहे, पण ट्रॅक पॅन्ट आहे लॉंग, तर तशीच जाते खाली. बघूयात आपण काय काय होतं, कारण एक तर खूप कमी फंक्शन्स असतात, त्याच्यामध्ये पण आता घरी आहे, जाऊ शकते, तर जाऊन बघते आणि मग आल्यानंतर तुम्हाला मी सांगते की त्यांनी काय काय कसं कसं केलं होतं ते. मी जात होते आणि माझ्या मम्मीला बोलते, अगं चल चल चल, नको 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 बोलली. माझा भाऊ पण तिला बोलला, अरे चल खाली थोडा वेळ बघ वगैरे नाही का, काहीतरी डिफरंट करतायत वगैरे, पैसे भरलेत आपण प्लस, तर जाऊन बघू शकतो आपण, असं थोडी पैसे नाही भरलेत आणि कसं जाणार वगैरे विचार करायचा. तर मी एवढं तिला बोलले का नाही नाही बोलली. म्हटलं ठीक आहे. मग मी गेले घराबाहेर, चप्पल वगैरे घातली, लिफ्टचं बटन दाबते, मग बोलते थांब थांब येते, थांब थांब येते, ड्रेस तर घालू दे का मॅक्सीवरच येऊ.
आधीच रेडी व्हायचं ना मग. आता मी त्यासाठी थांबली आहे, तिचं झालं की मग आम्ही दोघीजणी जाऊ खाली. तर गाईज, मी आणि माझी मम्मी खाली गेलो होतो. त्याच्यानंतर तिथे आम्ही गेलो, एक तास थांबलो आहे. हे लोक ट्राय करतायत ती दहीहंडी फोडायचं, ह्यांच्याकडून फुटतच नाही आहे. कारण की ना प्रत्येक वर्षी ते लोक ग्राउंड फ्लोअरला बांधतात, यावर्षी त्यांनी फर्स्ट फ्लोअरला बांधली होती आणि यांचे थर तेवढेच तिथपर्यंत जातात, वरती जातच नाही आहेत. आम्ही एक तास थांबलो, भाई फोडतच नाहीत. मला एवढा कंटाळा आला, एक तर भूक लागलेली, कारण की माझं कसं कसं असतं, जिमवरून आले की मी फ्रेश होते आणि लगेच मला खायला लागतं. थांबली आहे थांबली आहे थांबले, त्यात एवढं घेऊन वर्गणी घेऊन भाई समोसे दिलेत. त्यात मला मम्मी बोलते जा घरी ठेवून ये, जा घरी ठेवून ये. मग मी आले तर मी एका हातात असे चार समोसे, एका हातात चावी. आले, लॉक ओपन करते तर तो ओपन पण होत नाही आहे. तर बाजूच्या काकांना सांगितलं, तर त्या काकांनी उलटा फिरवला, अजून एक लॉक झाला. मग त्यांचा मुलगा आला, त्याने परत फिरवलं, अजून एक लॉक झाला. म्हटलं झालं आता घरचे असे ओरडतील ना की जर दरवाजा उघडला नाही तर हिने काहीतरी केलं. मग ते मी समोसे ठेवले बाजूला, म्हटलं आता हे काहीतरी करावंच लागेल. मग फिरवते फिरवते तिथे बरे दोन पाच सात मिनटं गेली. मग ते कसं बसं ओपन करून गेली. तर मग मी त्याच्यानंतर समोसा आतमध्ये आणले आणि एका ताटामध्ये ठेवले वर. मग मी खाली गेले, आजी मी ओरडते की झाकून ठेवले की नाही, झाकून ठेवले की नाही. आणि मला असं की मी पटपट तशी गेली आणि ते ठेवलेत आणि लगेच खाली आले. मग आम्ही थांबलो तिथे एक तास, भाई ते हेच नाही होते, स्फोटतच नव्हते. मग मी घरी आले, तोंड वगैरे धुतलं, जेवले आणि मग काय बस एवढंच. आपला आजचा दिवस संपलेला आहे. उद्या परत मला काहीतरी मी खाल्लं का पिलं काय माहिती, असं सारखं सारखं येतं आहे. तर आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूयात परत आपण उद्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.